तर नमस्कार मित्रांनो, अ, कापसावरील गुलाबी बोंडाळी यावर आपण बोलणार आहोत. ही डोमकळी आहे कापसामधील. याच्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीला अ, गुलाबी बोंडाळीचं वास्तव्य झालेलं आहे. अशा प्रकारच्या डोमकळ्या राहतात, त्याच्यामध्ये आळी अ, पतंग अंडे घालून गेलेला आहे. याच्यामध्ये आळी गिळ असली आहेच, शंभर टक्के याच्यामध्ये आळी आहे. अ, माझ्या माहितीनुसार ही पाहू शकता, अ, ही हे बघा, ही गुलाबी बोंडाळी आहे. जर ही क्युबा अवस्थेमध्ये जमिनीवर जर पडली, याच्यातून पतंग निर्माण होणार. एक पतंग अ, दीडशे ते दोनशे अंडे अ, घालतोय. तर दीडशे ते दोनशे अंडे पहा तुम्ही, दीडशे दोनशे आळ्या आपल्या कापास पीक कपाशी पिकावर येणार आहेत. तर अ, पाहू शकता अ, किती मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंडअळीचे प्रजनन होणार आहे. तर सविस्तर माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन फॉलो करा. भारती फार्मिंग हा यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक चॅनलला बी, इंस्टाग्राम चॅनलला बी. सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला येणार आहे. व्हिडिओ या जवळपास दोन जुलै दोन ऑगस्टला आपण व्हिडिओ टाकणार आहोत. अ, जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अशाच नवीन नवीन अ, शेतीमधील माहितीसाठी भारती फार्मिंग हा यूट्यूब चॅनलला फॉलो करा.